श्री गणेशाय नमः. आणि आज आहे आपल्या क्लासचा दिवस सव्वीसावा. तर आज आपण शिकणार आहोत काही ब्रायडल बॉर्डर डिझाईन. चला तर मग सुरुवात करूयात. सुरुवातीला मी चार लाईन ड्रॉ केल्या आणि स्कॅलप आपण ड्रॉ केले. इतक्या दिवसात आपण हे तर शिकलो की बेस बेस कसा तयार करायचा. आता काही कॉलम्स ड्रॉ केलेले आहेत आणि दोन कॉलमच्यामध्ये ड्युअल लाईन तयार केलेली आहे. यू शेप तुम्हाला डाऊन साईडला ड्रॉ करायचा आहे आणि तो ह्याच पद्धतीने दोन्ही बाजूला थोडीशी जागा जी आहे ती तुम्हाला कॉलमच्या बाजूला एम्प्टी सोडायची आहे त्या यू शेपच्या बाजूला. Then एक व्हॅब्रेट लाईनमध्ये तुम्ही फ्लोरल ड्रॉ करायचा आहे आणि सिम्पल एक व्हर्टिकल स्ट्रेट लाईन देऊन दोन पानांची जोडी तुम्हाला तिथे दाखवायची आहे. आता तुम्ही म्हणाल की यू शेपच्या आतमध्ये जो फ्लोरल मी काढलेला आहे त्या फ्लोरलच्या रिगार्डिंग जर काही डाऊट्स असतील तर ते क्लिअर करते. तो फ्लोरल तुम्ही सर्कलमध्ये सुद्धा काढू शकता आणि व्हॅब्रेट लाईनमध्ये देखील काढू शकता. तुम्ही इक इकडे इतकं जागा नाही आहे, त्यामुळे तुम्ही त्याला जास्त एक्सप्लोअर नाही करू शकत. सो ह्याच पद्धतीने एक छोटंसं असं पान आपल्याला पान आणि फूल ह्या बॉर्डर लाईनच्या आतमध्ये दाखवायचं आहे. डोअर बॉर्डर लाईन्स असं म्हणू शकता, कारण की डोअर असे आपण तयार केलेले आहेत आणि त्याच्या आतमध्ये एक पान दाखवलेलं आहे, पान आणि फूल. अगेन नेक्स्ट वन जी बॉर्डर लाईन असेल आपली, त्यासाठी आपण दोन सिंगल लाईन तर बघितल्या, पण आता ट्रिपल लाईन्स मी इथे ड्रॉ करत आहेत. आणि पहिलेपेक्षा हे जे स्क्वेअर आहेत किंवा चौकोन आहेत ते मोठे काढलेले आहेत, कारण की यामध्ये आपल्याला मखर किंवा एक गेट तयार करून त्या आतमध्ये लोटस ड्रॉ करायचा आहे. लोटसचा बड तुम्ही ज्या पद्धतीने काढता त्या पद्धतीने काढावा आणि ज्या पाकळ्या असतील त्या पाकळ्या तुम्ही आपण जसे फॅन्स डिझाईन करतो तसे डिझाईन्स करायचे आहेत. एक डॉट देऊन त्यांना डाऊन साईडला पुश करायचं आहे. अशा तीन पाकळ्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला. डोअर जे काढलेले होते ते डोअर आपण लॉक करायचे आहेत, म्हणजेच ते आपण बोल्ड करायचे आहेत. त्यानंतर आतमध्ये काढलेली जी कमळाची कळी आहे ती कळी तुम्हाला बोल्ड करायची आहे. तर असं तुमचा परिपूर्ण अशी दुसरी ब्रायडल बॉर्डर लाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. आता तुम्ही बोल्ड करून again base line, cover line आणि नेक्स्ट जी काही तुमची एक्सवायझेड डिझाईन असेल ती ड्रॉ करू शकता. बट आजचा आपला टॉपिक आहे की बॉर्डर लाईन, सो आपण कंटिन्यू बॉर्डर लाईन ते ड्रॉ करणार आहोत. अगेन चार लाईन प्लस स्कॅलप प्लस इकडे मी तीन तीन लाईन काढून घेते. जसं सेम वरचा पॅटर्न जो आहे तो आपण फॉलो करणार आहोत, फक्त इकडे आपण साईज जी आहे स्क्वेअरची ती लहान ठेवलेली आहे. अगेन फर्स्ट वन जे डोअर्स आपण काढलेले होते म्हणजेच यू, ते यू मी इकडे ड्रॉ करत आहे. आता ह्या आतमध्ये आपण काढणार आहोत वेल.
पहिल्या याच्यामध्ये आपण फूल बघितला आणि इकडे आपण वेल काढणार आहोत. म्हणजे जर तुम्हाला ही वेल अगदी नसेलच जमत तर तुम्ही तुम्हाला जमते तशी वेल तुम्ही काढू शकता आणि आउटर लाईन्स ज्या आहेत त्या बोल्ड करून त्याला डोअरचं रूप जे आहे किंवा स्वरूप तुम्ही देऊ शकता. ह्या पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने हे डोअर्स जे आहेत ते काढायचे आहेत. तर ह्यामुळे काय होतं की तुम तुम्ही जी बॉर्डर लाईन तुमची शॉर्टमध्ये किंवा बारीक असते, बॉर्डर लाईन तर तुम्ही बघाल तर बारीकच मोस्टली आपण काढतो, पण त्या काढण्यामध्ये जेवढा वेळ जातो तर ह्यामुळे थोडासा वेळ आपला वाचतो आणि मोठ्या मोठ्या बॉर्डर लाईन तुम्ही ड्रॉ केल्याने तुमच्या वेळेची बचत होणार आहे. पुन्हा मी आता डोअरचा जो शेप आहे तो चेंज करत आहे. घरासारखा आकार इथे आपण काढून घ्यायचा आहे आणि कॉलम्सच्या आतमध्ये ज्या डोअरच्या आतमध्ये तीन पानांचं बेल तुम्ही डिझाईन करायचं आहे. तीन पानांचं बेल या पद्धतीने लेफ्ट, राईट आणि सेंटर. त्यानंतर उरलेला जो डोअर आहे तो बोल्ड करून डिझाईन कंप्लीट करायची आहे. आता इकडे दोन लाईन घेतल्यावरती तुम्हाला आणखी एक गोष्ट क्लिअर होईल की जर तुम्ही वरती बघितलात तर दोन कॉलम्सच्या मध्ये थोडासा गॅप दिसतोय, पण इकडे तो गॅप दिसत नाही आहे आणि हे कॉलम्स कंटिन्यू केलेले वाटतात. त्यामुळे लाईन्स किती काढायच्या हे तुमच्यावरती डिपेंड आहे, ती तुमची चॉईस असणार आहे. पुन्हा मी चार लाईन्स ड्रॉ केलेल्या आहेत आणि पुन्हा स्कॅलप. आता आपण बघणार आहोत स्वस्तिक, ओम आणि आणखी काही वेगळ्या प्रकारच्या बॉर्डर लाईन. तर चला तर मग चालू करूयात. आता स्वस्तिक काढायचं तर स्वस्तिकला जागा ही फार कमी लागते, त्यामुळे आणखी आपण जे साईज आहे ते कमी घेतलेली आहे आणि अगोदर स्वस्तिक ड्रॉ करून त्याच्या आतमध्ये चार डॉट्स तुम्हाला ड्रॉ करायचे आहेत. ह्याच पद्धतीने स्वस्तिक तुम्ही प्रत्येक कॉलममध्ये फक्त थोडं खालच्या बाजूला, वरती थोडा स्पेस तुम्हाला ठेवायचा आहे, कारण की तिथे आपण डोअर तयार करणार आहोत. स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्ही ह्या पद्धतीने डायरेक्टली बोल्ड करून तुम्ही तुम्ही त्या बॉर्डर लाईनला कोणताही एक्स वाय झेड जे जो डोअर तुम्हाला काढायचा आहे तो डोअर तुम्ही काढून ही बॉर्डर लाईन अनलॉक करू शकता. आता आपण पुढे जाऊयात. पुढची बॉर्डर लाईन जी असेल तीसुद्धा ट्रेडिशनलमध्येच जाणारी आहे. पुन्हा एक बॉक्स काढून त्याच्या आतमध्ये स्क्वेअर काढून घ्यायचे आहेत आणि तीन तीन लाईन इकडे मी ड्रॉ केलेल्या आहेत. पुन्हा अगेन मी इकडे यू शेप हा जास्त कन्व्हिनियंट आहे, सोयीस्कर आहे आणि पटकनसुद्धा स्पीडमध्ये आपण काढतो. त्यामुळे डोअर ज्या ज्या काही तुम्ही बॉर्डर डिझाईन्स ड्रॉ कराल त्याच्यामध्ये डोअर जो असेल तो यू शेपचा घेणं जास्त सोयीस्कर असेल आणि विदाऊट डोअर पण तुम्ही त्याला लॉक करू शकता, जसं की मी तुम्हाला वरती दाखवलं. सो स्वस्तिक आणि ओम अशा ट्रेडिशनल बॉर्डर लाईन आणि हे जे आपले आहेत स्वस्तिक आणि ओम ते आपण बॉर्डर लाईनमध्ये ड्रॉ केलेले आहेत.
स्वस्तिक आणि ओम जास्तीत जास्त तुम्ही रेफर करा ब्रायडल बॉर्डर डिझाईनसाठी, ब्रायडल मेहंदीसाठी. इतर कुठल्याही ट्रेडिशनल मेहंदी वगैरे हे काढण्याची गरजच नाही आहे, because client तुम्हाला तेवढं पे करत नाही आहे. माझं स्पष्ट ओपिनियन असेल. आणि जर का क्लायंट तुम्हाला तेवढं पे करतो आहे, पण एक ब्रायडलला जे स्वरूप येतं ते स्वरूप जे असतं ते म्हणजे कसं आपण काढतो, जे लोकं हिंदू फॅमिलीतून बिलॉंग करतात त्याच्यामध्ये आपण कलर, शेनाई हे काही एलिमेंट काढतो, त्याने त्याला स्वरूप येतो बर बॉर्डर ब्रायडल डिझाईन. सो हे त्यामागचं कारण आहे की स्वस्तिक आणि ओम हे तिकडे काढलं गेलं पाहिजे. आता मी असे छोटे छोटे घरासारखे आकार पण अप्पर साईडला काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी सिम्पली काय करते की एक स्वर्ल म्हणू शकता तुम्ही किंवा स्पायरल म्हणू शकता तुम्ही. स्पायरल काढून सराउंडिंग एरिया तुम्हाला बोल्ड करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की ही पण एक बॉर्डर लाईन आहे. हे तोरण जसे असतात त्या तोरणाप्रमाणे आपल्याला ही बॉर्डर लाईन मी डिझाईन केलेली आहे. अगदी सोपी आणि साधी आहे आणि त्याच्याखाली आपण लटकन दाखवणार आहोत, जे की तुम्ही ह्या पद्धतीने किंवा डॉटच्या पद्धतीने.